नमस्कार, तुमचं स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आवाज येतोय की नाही मला माहिती नाही, पण आज विसर्जन आहे. आपण जो गणपती लास्ट ब्लॉगमध्ये कव्हर केला कालेकरांचा कैवारी, त्याचं आज विसर्जन आहे. तुम्हाला ऐकायला येत असेल कदाचित ढोल ताशाचा आवाज. तयारी झालेली आहे, वेळ झालेली आहे, संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत. जस्ट आता निघणार आहे. आरती झाली आहे आमची, शेवटची आरती जी आहे घरातली ती झालेली आहे. मूर्तीसुद्धा आम्ही उतरवून ठेवलेली आहे खाली. आता मूर्ती जेव्हा बाहेर येईल तेव्हा मी कनेक्ट करतो तुम्हाला. सो हे मी कॅमेरा आतमध्ये घेऊन गेलो आणि लिटरली इतका इमोशनल मुमेंट होता की खरंच काही बोलताच आलं नाही मला, त्याच्यामुळे जस्ट मी शूट केलं आहे.
Ganpati Bappa Morya.
मोरया, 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 मोरया.
पिल्लू नाही आला ना? पिल्लू नाही आला ना? पिल्लू, पिल्लू नाही आला ना?
हे पाहू शकता, या स्थळामध्ये विसर्जन होणार आहेत बाप्पा. हे पाहू शकता, एक एक बाप्पा चाललेले आहेत आतमध्ये. आणि इथे तुम्ही पाहू शकता, तर हे जे आहे ते बाप्पांना विसर्जन करून पाट आणलेला आहे. आणि आता आपले बाप्पा सुद्धा विसर्जनासाठी तयार आहेत. तुम्ही पाहू शकता, एक छोटेसे गणपती बाप्पा जे आहेत त्यांचं विसर्जन आपण पाहतोय. इथून पाहू शकता, अजून एक गणपती बाप्पा आलेले आहेत. आता डायरेक्ट मी तुम्हाला कनेक्ट करतो, जेव्हा आपले जे तिन्ही बाप्पा आहेत ते विसर्जनासाठी जेव्हा सज्ज होतील, कारण की इथे तुम्ही पाहू शकता खूप गर्दी आहे, थोडा वेळ थांबावंच लागेल. बघू आता किती वेळाने नंबर येतोय.
गणपती बाप्पा
मोरया! चला, पाटील साहेब, चला घेऊन.
गणपती बाप्पा
मोरया! गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया! मोरया! लवकर या! मोरया! मोरया! लवकर या! घे हे बारका.
बारके घेणार आहे का? तो नाही घेणार.
नाही.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया! मोरया! लवकर या!
तो पाहू शकता मित्रांनो, आपले गणपती जे आहेत ते आता विसर्जनासाठी चाललेले आहेत.
मोरया, मंगल मूर्ती.
मोरया.
पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
लवकर या. मोरया. मोरया.
पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
लवकर या. मोरया. मोरया. पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
इथे, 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 इथे.
खाली पाठी घ्या.
सोबतच जाऊ सगळे.
मोरया.
वो पीछे लेके जाते हैं.
इथं पाठी घेऊन जा.
गणपती बाप्पा
मोरया. मंगल मूर्ती. पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पुढच्या वर्षी गणपती बाप्पा.
पाठ घ्या, पाठ घ्या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती चालले गावाला.
चैन पडेना आम्हाला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा.
काय रे, थकला काय? हा, नाही थकला. फायनली विसर्जन झालेलं आहे. आता पाहू शकता माझ्या मागे गर्दी, आवाज येतोय की नाही माहिती नाही. आता आम्ही सगळे घरी चाललो आहे. मी एकदा घरी पोचल्यावर कनेक्ट करेल. मागं बघू शकता तुम्ही, सर्वजण आहेत. पुढे सुद्धा चाललेत, पुढे लोक मी दाखवतो.
हे पहा. तर एकदा आपण आता घरी गेल्यावर कनेक्ट. तर मित्रांनो, हा होता आजचा ब्लॉग. दीड दिवसाच्या गणपतीचं विसर्जन होतं आमच्या कॉम्प्लेक्समधून आणि कालेकरांचा गणपती होता, पाटील साहेब आहेत त्यांचा होता आणि शेट्टी आहेत त्यांचा गणपती होता. तर तिन्ही गणपतीचे विसर्जन झाले. घरी आलो. घरी आल्यानंतर पण जी आरती असते छोटीशी बाप्पांचं विसर्जन झाल्यानंतर, ती सुद्धा केली. जेवण वगैरे झालं. आता जस्ट घरी आलो हा ब्लॉग संपवायला. तर I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. जर आवडला असेल तर तुम्हाला माहिती आहे काय करायचं आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि आता गणपती आहे तोपर्यंत 99.99% गणपतीचेच ब्लॉग येतील. दुसरे ब्लॉग बघू, जर पॉसिबल असेल तर टाकेल, बट गणपतीचेच ब्लॉग येतील हे आता विसर्जन होईपर्यंत तरी. भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.